जय शिवराय मित्रांनो, मी Rohit Bare आपला आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. मी आज आहे शृंगारतळीमध्ये आणि आज आपल्या शॉपमध्ये BariElectricals या शॉपमध्ये काय काय मिळणार आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिलं आपलं दुकान थोडं आतमध्ये असल्यामुळे आपण आता थोडं रोड टच घेतलेलं आहे, तेही तुम्हाला Location मी आता दाखवणार आहे. जर आपण Rohit Bare या यूट्यूब चॅनल नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया व्हिडिओला. पूर्वी आपलं दुकान दाजीबा अमृततुल्य चहा, मुन्ना चायनीज असं आतमध्ये होतं गॅरेजच्या बाजूला. तर आपण आत्ता आपलं दुकान आहे ते आपण पाहू शकता धन्वंतरी मेडिकलच्या समोर घेतलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्यासमोर आहे प्रो लाईफ हॉस्पिटल, त्याच्यासमोर आपण बरोबर आपला शॉप घेतलेला आहे. हा समोर रोड गेला आहे तो गुहागरला आणि हा इकडे रोड गेला आहे तो चिपळूणला. शेजारी हेमंत हॉटेल आहे. अशा प्रकारे आपलं Location आहे. जर यायचं असेल तर आपल्या शॉपला नक्की भेट द्या. पाहू शकता आपलं शॉप. अजून काही वस्तू लावलेल्या असतात पण आता थोड्या रात्र झाली आहे त्यामुळे सगळ्या काढून ठेवलेल्या आहेत. पण पाहू शकता आता गणपतीसाठी आपल्याकडे सगळ्या लाईट आलेल्या आहेत. छत्तीस छत्तीस बल्बचं पार लाईट, अठरा बल्ब, बारा बल्ब, त्याचप्रमाणे असे बरेच व्हरायटी आपण आणलेली आहे ह्या वर्षी. आणि तुम्हाला आपण पाहू शकता समोर सगळ्या प्रकारची तोरणं लावलेली आहेत आपण. आता काही तोरणं बंद करून ठेवली आपण, तर रात्र खूप झाली म्हणून. अशा प्रकारे आपण सगळी तोरणं लावलेली आहेत. त्याच्यामध्ये काही सकाळी मी शूट दाखवणार आहे की आपल्याकडे नेमकं अजून काय काय आहे ते पाहू शकता. असे मॅच बॉल आहेत, परत कंदील लाईट आहेत, डायमंड लाईट आहेत, ग्रीन लाईट आहेत, अजून बऱ्याच व्हरायटीज आहेत पण मला तेवढं ते शक्य होत नाही आहे दाखवायला. पण पाहू शकता त्यामध्ये स्पॉट लाईट आहेत, हे बघा अशा लाईट आहेत आपल्याकडे. दहा बाय दहाचं कर्टन आहे. अजून याच्यामध्ये काही तुम्हाला वस्तू मी दाखवेन पण आत्ता थोडं ते डिस्प्ले केलेलं नाही आहे. तुम्हाला त्या गोष्टी मी काही सकाळी दाखवेन.